पाच महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला काय देणार आहे वजन कमी करण्यास. नंबर 1 म्हणजे सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी जरूर प्या. सकाळी उठल्या उठल्या चहा, कॉफी असं काही न घेता एक ग्लास कोमट पाणी जरूर घ्या. टिप नंबर 2 म्हणजे जेवणाच्या वेळा पाळा. सकाळी जेव्हा कडकडून भूक लागते तेव्हा व्यवस्थित जेवण करा आणि संध्याकाळचं जेवण देखील लवकर करा. सकाळचा नाश्ता भरपूर करा, दुपारचं जेवण थोडं कमी करा आणि संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जो डिनर आहे तो शक्यतो लवकरात लवकर करायचा प्रयत्न करा. आपल्या जठराचे 4 भाग होतात, ज्यामध्ये 2 भाग अन्न, 1 भाग पाणी आणि 1 भाग रिकामा ठेवावा. म्हणजे आपल्याला जेवढी भूक आहे त्याच्या 80%च आपण आहार सेवन करावं. तर पुढची महत्त्वाची टीप, कितीही बिझी शेड्यूल असेल तर दिवसभरात तुम्ही 45 मिनटं कुठलाही व्यायाम प्रकार करू शकता. बरं, एकदा सकाळी 45 मिनटं तुम्ही व्यायाम केला, त्यानंतर दिवसभर 8 ते 10 तास बसून काम केलं तरीही फायदा होणार नाही. तरी देखील एका जागेवर बसून तुमचं फॅट वाढणारच आहे. तर काय करायचं, तर दर 1 तासांनी अलार्म लावायचा आणि 1 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. तर त्या 1 मिनिटामध्ये ऑफिसमध्येच तुम्ही चालू शकता किंवा 1-2 सूर्यनमस्कार घालू शकता किंवा बैठ्या स्थितीतले स्क्वॅट्स देखील करू शकता. दिवसभर तुम्हाला ॲक्टिव्ह मोड ऑन ठेवायला पाहिजे. नंतर पुढची महत्त्वाची टीप म्हणजे 6 ते 7 तासांची शांत झोप घेणं हे खूप गरजेचं आहे. स्क्रीन टाईम, मोबाईलचा अतिरिक्त वापर, लॅपटॉपवर काम करणे किंवा निरनिराळ्या सिरीज बघणे.